नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी बांधवांनो, आज वार रविवार एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, आज आपण आलो आहेत पारोळ्याच्या बैल बाजारामध्ये निखिल पाटील यांच्याकडे. तर यांच्याकडे मित्रांनो आज कमीत कमी पाच एक जोडे विक्रीसाठी आणलेले आहेत. व्यवहार पण चांगला आहे आणि प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून निखिल पाटील यांचा आपण नंबर टाकलेला असतो. मित्रांनो, पारोळ्याचा बाजार सकाळी साडेआठ वाजेपासून तर एक दोन वाजेपर्यंत चांगला चालतो आणि या बाजारामध्ये आपल्याला माडवी, गावरान, खिल्लार अशा प्रकारच्या जोड्या पाहायला भेटतील. तर आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. जय जवान, जय किसान. नमस्कार, किती आणलेले आहेत आपण आज?
नमस्कार दादा. आज सात जोड्या दादा, चौदा बैल.
सात जोडे आणलेले आहेत, म्हणजे चौदा बैल आहेत आपली. कुठली खरेदी असते आपली?
तळोद्याची दादा संपूर्ण. हो,
तळोद्याची खरेदी. तर आपल्या दावणीमध्ये व्यवहार कसे होतात?
हाकलून पैसे, आठ दिवसाचे पैसे.
हाकलून पैसे, बरोबर. सध्या आपले बाजार कसे भरतायत मग आता?
आता बरोबर आहे दादा.
बाजार चांगले भरतायत.
हो, आता चांगले भरताय.
आपल्याकडे व्यवहार म्हणजे हाकलून पैसे, उधार पण व्यवहार होतो आपल्याकडे, कारण आपल्या जोडे हे संपूर्ण गॅरंटीचे असतात.
हाकलून पैसे उधार. हो, गॅरंटीचे असतात.
बरोबर. तर एक नंबरची जोडी काय लावली आपण?
यांचे सांगायला पासष्ट हजार आहे दादा.
सांगायला पासष्ट आणि द्याय घ्यायला कशी होतील?
देऊन टाकू साठच्या वर.
सातच्या वर होणार आहे का? बरोबर. दाताला कसे ते दोघी?
दाताला करतात दादा.
दाताला एक करदात आहेत. काय गॅरंटी असणार आहे दोघांची?
संपूर्ण गाड्या वकऱ्याची गॅरंटी, संपूर्ण काम स्वतः गॅरंटी असणार.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे. चॅनलच्या माध्यमातून कोणी शेतकऱ्याला दोन चार हजार रुपये पंचावन्न पर्यंत फायनल द्यायची.
तर पंचावन्नला देऊन देऊ मग.
मित्रांनो, पाहू शकता आपण जोडी वगैरे चांगली आहे. एक नंबर जोड्या विक्रीसाठी आणलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे सांगणार आहेत. एक नंबर ही जोडीची
यांचे सांगायला पंचावन्न आहे दादा.
सांगायला पंचावन्न, द्या घ्यायला पन्नास पर्यंत.
हो, पन्नासला देऊन देऊ.
दाताला आहे, दाताला हे दोघी करदात आहेत.
दाताला करतात,
काय गॅरंटी दोघांची?
संपूर्ण कामाची गॅरंटी दादा, फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी एकदम. बरोबर. ही जोडीचे
यांचे सांगायला साठ हजार,
सांगायला साठ हजार रुपये आणि द्याय घ्यायला पंचावन्न पर्यंत.
पंचावन्नला देऊ.
दाताला कसे ते?
दाताला पूर्ण झाले दादा,
दाताला हे पूर्ण आहेत, कामाची गॅरंटी यांची संपूर्ण आहेत.
संपूर्ण आहे स्वतः मालक.
मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत आपण. मित्रांनो, जोडे चांगले आहेत, स्वस्त आहेत आणि प्रत्येक शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीमध्ये आणलेले आहेत त्यांनी. हे जोडीचे
यांचे सांगायला एकसठ हजार आहे दादा.
सांगायला एकसठ हजार आहेत आणि द्याय घ्यायला पंचावन्न पर्यंत होतील.
हो, पंचावन्नला देऊन देऊ.
दाताला कसं हाकलून पैसे.
हाकलून पैसे. हो, करतात
दाताला हे दाताला हे करदात आहेत. यांची कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत.
संपूर्ण राहील.
बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहेत. या जोडीचे
यांचे सांगायला पन्नास आहे दादा फक्त.
सांगायला पन्नास आणि द्यायला मग फायनल फक्त पंचेचाळीस पर्यंत द्यायची.
हो, फक्त पंचेचाळीसला देऊन देऊ.
मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी. आणि दाताला हे दाताला हे करदात आहेत, संपूर्ण कामाची गॅरंटी असणार यांची पण.
करदात येते
हा सिंगल आहे का?
हो, सिंगल आहे दादा.
काय ऑफर याची वाली?
याची बत्तीस आहे,
सांगायला बत्तीस आणि द्या घ्यायला सव्वीस पर्यंत होईल.
सव्वीसला देऊन देऊ.
दाताला कसा या? दाताला दाताला हा करदात आहेत.
दाताला करदात संपूर्ण कर.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार. मित्रांनो, तुम्हाला जोड्या मागून दाखवतो मी. जोड्या वगैरे चांगल्या आहेत, शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये निखिल पाटील यांची. तर मित्रांनो, बरेच जण मला कमेंट करत होते की निखिल दादा यांची दावण दाखवा, तर असं मला निखिल दादा यांची दावण दाखवली मी. आणि यांचा व्यवहार कसं होतो तुम्हाला चांगला माहिती आहे. तर त्यांचा व्यवहार पण तुम्हाला मी चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. चला तर मग आपण त्यांचे आता लाईव्ह व्यवहार दाखवू मी. आलेले शेतकरी या ठिकाणी जोड्या वगैरे घेण्यासाठी. या ठिकाणी मित्रांनो, ज्या जोड्यांच्या किमती आहेत पन्नास हजारापासून चाळीस पंचेचाळीस हजाराला पण या ठिकाणी जोड्या वगैरे भेटणार आहे तुम्हाला. हे पहा, जोडी वगैरे मस्त आहे एकदम.
नाही पण
हे पहा जोडी वगैरे मित्रांनो,
बस बटा
एकच सुंदर अशा क्वालिटीच्या जोड्या आलेल्या आहेत. हे पहा मित्रांनो, या ठिकाणी व्यवहार दाखवणार आहे तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून,
लिबेनो ते जाना.
पण आराम ना पैसा नाही.
पाहू शकता पहा.
बोल वाटतात का? बोला ना त्या जीवानले बोला ना दादा. थोडी या सोनं दिली खुल्ला लिशात एकतीस हजार आई खुल्ला लिशात एकसठ हजार बदला कशात एक्केचाळीस हजार. बोला काही भेटतात नाही मला तुम्ही सांगते आणि बिन सौदान भरली जास्त बिन सौदाना बी तयार आहेत सौदा बी नको करा मग
तुला भरोसा आहे रे. तुला भरोसा आहे.
बिन सौदाना बी देवाला तयार आहेत तुमल्या बी.
त्यात सांगा ना तुम्हाला लिजा.
लिजा म्हणतो बरी सण लिजा येत नाही म्हणतो सौदा बी नको करा. बोला करा खुल्ला लेतोस का बदला कशा बोला मग काय दिशा तुम्ही
अम्मा.
लाव ना गोपाल लावून
शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी गावरान जोडी आलेली बापूजी यांच्याकडे. पस्तीस हजाराला मागणी केलेली, पहिली मागणी. आता समजेल व्यवहार कसा होतो. जोडी पण चांगली, शेतकरीला पुरवडेल अशी. या बाजारामध्ये अशा जोड्या असतात मित्रांनो, एकदम स्वस्त जोड्या असतात. हे पहा जोडी वगैरे चांगली एकदम.
इशारा बी नाही.
हा हा एक मिनिट,
बैल एक सारखा बाबा तुमच्या टाटू नवा बैल आहे हे.
बाकी
हा दे रे. गाडी पुढे लाई जाऊ थोडी. तुले बोल या भाऊ
एकदम गरीब आहे मित्रांनो, लहान मुलगाने पकडलेले पाहू शकता आपण या ठिकाणी. नाव काय तुझं?
वेदांत जीवन.
नाव काय बोल, नाव सांग.
सांग, बोल बोल. वेदांत. वेदांत
वेदांत
जीवन पाटील.
जीवन पाटील. शेतकरी बांधवांनो, पारोळ्याचे प्रख्यात व्यापारी नाना मेघराज पाटील यांच्या दावणीला पण या ठिकाणी आलेले आहेत. आणि यांचा जो मित्रांनो बाजारामध्ये व्यवहार एक नंबर आहे आणि प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या ते बाजारामध्ये आणत असतात. आणि यांच्याकडे जो व्यवहार होतो मित्रांनो, उदार व्यवहार पण होतो, कारण जोडे संपूर्ण गॅरंटी असतात. जोड्या वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी, जोड्या चांगले आलेले आहेत त्यांनी. सोनू शेठ नमस्कार, किती आणलेले आहेत आपण आज?
नमस्कार दादा. हा दोन जोडे आहेत दादा.
दोनच जोड्या आणलेले आहेत. सध्या बाजार कसे भरतायत आपल्यावाले?
जरा बरं आहे दादा.
बाजार बरे आहेत. तर आपल्या दावणीमध्ये व्यवहार कसे करतात आपण?
हा उधार देवा साहेब.
उदार होतो, कारण आपल्या जोड्या या संपूर्ण गॅरंटीचे असतात.
मग गॅरंटी ना तसा.
बरोबर. किती काय ऑफर लावली मग आपण?
त्याचा पासष्ट सांगा ना.
पासष्ट. बाजारामध्ये कितीला मागणी केली?
पन्नास महिना.
पन्नास पर्यंत मागतायत ते.
हा करतात येतात.
दाताला कशी दोघे? दाताला हे दोघी करदात आहेत. काय गॅरंटी असणार आहे दोघांची?
गाडा वक्कर पुरं.
गाडी वखरची कामाची गॅरंटी संपूर्ण, मार्के बशीचे मालक.
मालक राहतो.
चॅनलच्या माध्यमातून कोणी शेतकरी याला दोन चार हजार रुपये कमी होतील.
मग दोन चार हजार कमी.
मित्रांनो जोडी चांगली पाहू शकता आपण या ठिकाणी. बाकी धरणगावला पण आपली दावण असते, त्या ठिकाणी पण व्यवहार चांगले होतात आपलेवाले. तर मित्रांनो जोडी वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी, जोडी चांगली आहे. या ठिकाणी आलेले आहेत. हे पहा आता पायामध्ये जोडी वगैरे पाहू शकता आपण, चांगली स्वस्त जोड एकदम.
हे पहा मित्रांनो, जोडी वगैरे चांगली. हा, नमस्कार अण्णा, नमस्कार.
नमस्कार.
हे पहा मित्रांनो, जोडी वगैरे. नाना, यांची काय किंमत आहे?
याचे पंचावन्न.
सांगायला पंचावन्न हजार रुपये आणि द्या घ्यायला कमी जास्त होणार आहेत.
तिथं स्वतः कमी असते
दाताला कसे ते?
करतात.
दाताला एक करदात आहेत. काय गॅरंटी दोघांची?
गाडा वक्कर केले.
गाडी वखरची कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बशीचे मालक. बरोबर. मित्रांनो, दोन जोड्या विक्रीसाठी आणलेले आहेत धरणगावमध्ये, पण यांची गुरुवारी दावा नसते. व्यवहार चांगला आहे, उदार पण व्यवहार होतो. घ्या बरं पुढे जरा जोडी. हे पहा मित्रांनो, जोडी वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी. स्वस्त जोडे आहेत आणि चांगल्या जोडे आहेत, शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये. तुम्हाला यांचा दावणीतील लाईव्ह व्यवहार पण दाखवणार मी, व्यवहार कसा होतो या ठिकाणी ते पण दाखवणार आहे. फक्त तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. हे पहा, एक जोडी पण चांगली आहे या ठिकाणी, समजेल व्यवहार कसा होईल तो.
पासष्ट आहे आता. कुठं राहतो?
गाडी वागले
हे पहा मित्रांनो, या ठिकाणी व्यवहार चालू आहे आता.
पासष्ट.
एक्केचाळीस हजार रुपये.
असं काय म्हणणार? साडे यार.
बेचाळीस हजार.
आता लय नाना बैल. काय काल बापू?
नाही, बेचाळीस हजार.
हा, या बैल तर ते भेटत नाही नाना.
बेचाळीस हजार.
या मागा तुम्ही, आमचा राग नाही पण दंड बोला.
नाही मग काय लागेल? पंचेचाळीस हजार द्या.
असं अठ्ठावन्न हजार ना पुरी गॅरंटी शंभर नोटो बैल हाकले जाणं पैसे जाणं.
पंचेचाळीस हजार.
हा, पंचेचाळीस मागा ना. पाया पोरं सोडायला लावा ना, आकले जाणं पैसे जाणं.
हो
बोला.
हो. ऐकल्या आपण देतो.
नाही नाही, वरकडी माणसाची का होतास? <laughs> हा, बुक्की किती? दोन्ही बैल सारखा आहेत ना नाना, साफसुथरा बैल आहेत. नाही का नाना विचार का लागेल व्यवहार?
ताडे ताडे वामने ताडे वामने
नाही, नाना विचारते का ना व्यवहार कसा आहे बुवा?
कोई बी खटनट जाय, काही जाय, तर पैसा पैसा भेटतील, एक रुपया बी राहत नाही का?
आहे ना. अहो नाना, पण तुमले लागी राहतील त्या बैल.
तुमले लागतात तर मग काय सांगू किंमत हो.
लागायला पाहिजेत ना. हो नाना, ते चालतील.
असं नाही ना. हो, मोठ लागले जात काय उपयोग नाही काय डांगर
उलगडवणे.
असं राहते सोशल
पंचेचाळीस मागा काय
चा अठ्ठावन्न सांगितलं ना.
सावटा सांगितलं ते अठ्ठावन्न सांगितलं ना. शेहेचाळीस हजार रुपये दे भाऊ.
हजार पाचशे गुड निशाला सोडा ना हो काका, आमले गिऱ्हाईक सोडा ना थोडी.
नाही नाही ना,
हजार पाचशे भेटी तो दिसत ना.
मला पैसा देणार मला, पैसा देणार मला बी.
हाकले ना पैसा राहू द्या लावा लगेच. गोरा बी येत ना नाना, एक सारखा आहेत ना. टोचल टाचल डायरेक्ट मला कोठे टोचल येत बुवा पोरासरी.
तो तो चल नाही.
आपला माणसं आहे ताड्यावाला.
हो हो
त्यातली बी आपली बी भेटेल ना ना, हजार पाचशे भेटेल.
नाही नाही, तुमले भेटत.
बोला.
लेवा देवान मागल्या मग दिली
तू बी नेमन सांग, त्या बी नेमन माग, बराबरीने यार करा.
नेमन सांग.
काल पानसटपणा करता,
नेमन सांगा ना.
पंचावन्न हजार राहणार देणार
नाही नाही, देणार होते तर पन्नास सांग नको भाऊ.
बराबरीला करा यार. जर देवाला असेल तर.
हा, पन्नास मागे राहत मग काका.
देणार न, राहू द्या मग.
पन्नास तुम्ही नाही दुसरा मागे राहत.
देणार होते तर पन्नास सांगू.
पन्नास विषय नाही, पन्नास मागे राहणार, पंचावन्न यात आखले देवानो पैसा देवाना जे होते देवाना का होणार गॅरंटी रे.
हो, नाही राहत.
बैल मार गया बट गया पैसा तुमना घर आधी पण घर थोडं तयार होत त्याच्या समोर तसं आहे.
सर्व आहे पण हाईट कमी आहे तेच नाही आणि. गेल्या मग.
यायला मग बैल कसा आहेत पण साफसुथरा बैल आहेत ना.
गेल्या. हॅलो.
नाही, जत्रा पण आहे ना. काय आम्ही काय
बदला कशाचे?
बदला एक बैल फोटो का नाही.
जोडीचे ना. टाका.
<laughs>